कल्याणमधील रामदेव या नामांकित शाकाहारी हॉटेल संबंधित एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या हॉटेलच्या फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्याचा आरोप एका ग्राहकाने केला आहे. मुळात हे हॉटेल कल्याण शहरातील जुने आणि प्रचलित हॉटेल असल्या कारणामुळे ही बातमी अनेकांसाठी धक्का देणारी ठरत आहे. याच हॉटेलमध्ये काही दिवसांपूर्वी एका ग्राहकाच्या जेवणामध्ये लोखंडाचा तुकडा आढळल्याची घटना घडली होती आणि हे प्रकरण ताजं असतानाच आता पुन्हा एकदा रामदेव हॉटेलमधील फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्याची ही घटना घडली आहे, ज्यामुळे ग्राहकांकडून या घटनेचा संताप व्यक्त केला जातोय. निकिता जाधव या कल्याणच्या रामदेव हॉटेलमध्ये पार्सल घ्यायला गेल्या होत्या. त्यांनी फ्राईड राईस मागवलं असताना त्यामध्ये झुरळ आढळलं आणि धक्कादायक बाब म्हणजे तो फ्राईड राईस त्यांच्या मुलांनी खाल्ला. मुलांना फूड पॉयझन झालं तर याला जबाबदार कोण, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार देखील दाखल करण्यात येणार असल्याची माहिती जाधव यांनी दिली आहे. तर सलग घडणाऱ्या घटनांमुळे रामदेव हॉटेलच्या स्वच्छता व्यवस्थेवरती गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे.